नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन अपडेट आहे Homeguard संदर्भातली, ती नेमकी काय आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, विषय असा आहे की जिल्हा समादेशक Homeguard कार्यालय नांदेडचं हे पत्र आहे आणि हे पत्र आहे चोवीस सात दोन हजार पंचवीसचं. आता यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे बघा, तर कोणासाठी पत्र आहे तर सर्व पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नांदेड जिल्हा यांच्यासाठी. विषय काय आहे यामध्ये तर Homeguard आरोपी पेशी, आरोपी हिफाजत, टपाल ड्युटी व इतर अन्य तरतुदी बाह्य कर्तव्य न देणेबाबत. आता या ठिकाणी होमगार्डकडे जे काही कामं देण्यात येतात त्यामध्ये आरोपीची पेशी असेल किंवा आरोपीची हिफाजत असेल किंवा टपाल ड्युटी असेल किंवा अन्य काही तरतुदी असतील तर ते बाह्य कर्तव्य न देण्याबाबतचं हे पत्र या ठिकाणी असणार आहे. यामध्ये सविस्तर काय सांगितलेलं आहे बघा, तर उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की माननीय समा महासमादेशक Homeguard महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे आदेशानुसार या कार्यालयाकडून वेळोवेळी कायदा व सुव्यवस्था बंदोबस्त कामी माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे मागणी संख्यानुसार कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलास सहकार्य पोलीस स्टेशननिहाय Homeguard कर्तव्यावर तैनात करण्यात येतात. तथापि सम महासमादेशक Homeguard महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे निदर्शनास आले आहे की पोलीस स्टेशन अधिकारी, हजेरी मास्तर यांचेकडून Homeguard जवानांना Homeguard अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस अन्वये निश्चित करण्यात आलेल्या कर्तव्याव्यतिरिक्त आरोपी पेशी, आरोपी हिफाजत, टपाल ड्युटी व इतर अन्य तरतुदी बाह्य कर्तव्य दिले जाते व ते त्यांचेकडून पूर्ण करून घेण्यात येतात. तरी ही बाब नियमास धरून नाही, परंतु असे नियम बाह्य कर्तव्य करताना त्यात होणाऱ्या दुर्घटना किंवा अपघातात होमगार्डना नाहक प्राण गमवावे लागत आहेत. अशा होमगार्ड्सना नियमबाह्य कर्तव्य दिले असल्याने Homeguard कल्याण व लोकहितैषी निधीतून त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियास अर्थसहाय्य मंजूर करणे शक्य होत नाही. करिता याद्वारे सूचित करण्यात येते की होमगार्ड्सना ज्या प्रयोजनार्थ कर्तव्यावर नियुक्त करण्यात आले आहे त्याच प्रयोजनार्थ कर्तव्याकरिता होमगार्डचा वापर करण्यात यावा. होमगार्ड्सना ज्या बंदोबस्त कर्तव्याकरिता कर्तव्यावर देण्यात आलेले आहे त्यांना त्याच बंदोबस्तानुसार कायदा व सुव्यवस्था राखणे कामी आपल्या पोलीस स्टेशनचे हद्दीतच कर्तव्यावर नेमण्यात यावे.
तथापि होमगार्ड्सना कायदा व सुव्यवस्था राखण्याचे व्यतिरिक्त इतर कर्तव्यावर नेमल्यास दिल्यास कोणतीही दुर्घटना किंवा अपघात झाल्यास त्यास सदर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, पोलीस निरीक्षक जबाबदार धरण्यात येईल, यांची गांभीर्याने नोंद घ्यावी. एकंदरीत विषय असा आहे की होमगार्डचे जे काही नियम आहेत त्या नियमानुसार त्यांना अशा प्रकारचे ड्युटी देता येत नाही अशा असं यांचं या ठिकाणी सांगणं आहे. तरी पण जे काही काही पोलीस अधिकारी असतात त्यांच्याकडून ते कामं करून घेण्या घेण्यात येतात आणि असे कामं करत असताना जर त्या होमगार्ड्सना काही दुखापत झाली तर त्यांचं त्यांच्या कुटुंबासाठी किंवा त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची निधी उपलब्ध करून देता येत नसल्याकारणामुळे त्यांच्याकडून अशा प्रकारचे जे काही कामं आहेत जे त्यांनी वर सांगितलेले आहेत की आरोपी होमगार्ड आरोपी पेशी, आरोपी हिफाजत, टपाल ड्युटी व इतर अन्य तरतुदी बाह्य कर्तव्य त्यांच्या त्यांना हे कामं द्यायला नाही पाहिजे असं यांचं या ठिकाणी सांगणं आहे. कारण की असे कामं करत असताना ते नियमबाह्य कामं असतात आणि हे कामं करत असताना जर त्यांना काही इजा झाली, काही दुखापत झाली किंवा काही नुकसान झालं तर त्यांच्यासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची निधी उपलब्ध करून देण्यात येऊ शकत नाही अशा प्रकारे यांचं या ठिकाणी सांगणं आहे. त्यामुळे यानंतर जर अशा प्रकारचे जे कामं आहेत हे होमगार्ड्सकडून जर करून घेण्यात येतील तर त्या ठिकाणी त्या संबंधित पोलीस स्टेशनचे जे काही ठाणेदार असतील, निरीक्षक असतील त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांना या गोष्टीचा जाब त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. होमगार्डचं जे काही काम आहे ते बंदोबस्ताचं काम आहे आणि तेच त्याच्या जिल्ह्याच्या हद्दीमध्ये किंवा त्यांच्या पथकाच्या हद्दीमध्येच ते काम त्या ठिकाणी देण्यात आलं पाहिजे असं यांचं एकंदरीत म्हणणं आहे. एक अपडेट होती Homeguard संदर्भातली, त्यामुळे तुमच्यापर्यंत ही अपडेट पोचवलेली आहे. ओके, धन्यवाद, thank you.